सगळे मराठी भाऊ आणि बहीण एकत्र चालणार आहेत, ज्यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते सगळे एकत्र चालणार आहे, असं म्हणत आमदार आदित्य ठाकरे यांनी पहिल्यांदाच आपले काका राज ठाकरे यांच्यासोबत एकत्र येण्यावर मोठं भाष्य केलंय. त्यांच्या या सूचक विधानाने महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडाली आहे. आदित्य ठाकरे यांनी नुकत्याच झालेल्या एका मुलाखतीत मराठी आणि मुंबईसाठी सगळे मराठी भाऊ बहीण एकत्र चालणार आहेत असं सूचक वक्तव्य केलंय. एवढंच नाही तर या कार्यक्रमात आदित्य ठाकरे आणि मनसे नेते संदीप देशपांडे हस्तांदोलन करताना देखील दिसले. मुळात आदित्य ठाकरेंच्या सूचक विधानानंतर ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना आता नवा ट्विस्ट मिळाला आहे का, हेच आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज न्यूज एटीन लोकमतच्या वतीने समृद्ध महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमात न्यूज एटीन लोकमतचे संपादक मंदार फणसे यांनी ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे यांची प्रकट मुलाखत घेतली. यावेळी आदित्य ठाकरे यांनी संपूर्ण उद्धव आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चेवर आपलं मत व्यक्त केलंय. आदित्य ठाकरेंनी आत्ताच्या घडीचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं विधान केलंय. ते म्हणाले, सगळे मराठी भाऊ आणि बहीण एकत्र चालणार आहेत, ज्यांना मराठी भाषेबद्दल प्रेम आहे ते सगळे एकत्र चालणार आहेत. पण अर्थात दोन्ही नेत्यांनी म्हणजेच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी सांगितलंय, मराठी आणि मुंबईसाठी दोन्ही नेत्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे, वाद कोणताच नाहीये. मला वाटतं एकत्र येणं हे महाराष्ट्राच्या मनातच आहे, असं म्हणत आमदार आदित्य ठाकरे यांनी पहिल्यांदाच आपले काका राज ठाकरे यांच्या सोबत एकत्र येण्यावर मोठं भाष्य केलंय. एवढंच नाही तर या कार्यक्रमात आदित्य ठाकरे आणि मनसे नेते संदीप देशपांडे हस्तांदोलन करताना देखील दिसले. हस्तांदोलन करताना त्यांच्यात बोलणं देखील झालंय. यावेळी दोघांनी एकमेकांशी मनमोकळ्या गप्पा मारल्याचंही व्हिडिओत पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे सकाळीच संदीप देशपांडे आणि शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वरुण सरदेसाई यांची एका हॉटेलमध्ये भेट झाली होती. या भेटीत पाच जुलै रोजी मराठीच्या मुद्द्यावरून आणि शाळेतील हिंदी सक्तीला विरोध दर्शवत होणाऱ्या मोर्चा संदर्भात चर्चा झाली होती. त्यानंतर आता विधानसभा निवडणुकीला एकमेकांविरुद्ध उभे ठाकणाऱ्या आदित्य ठाकरे आणि संदीप देशपांडे यांच्या भेटीने अनेकांच्या भुवया उंचवल्या आहेत. ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या मुद्द्यावर राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू असतानाच मराठीच्या मुद्द्यावरून शिवसेना ठाकरे गट आणि मनसे एकत्र येत आहेत. शिवसेना खासदार संजय राऊत यांनी याबाबत माहिती दिली आहे. त्यामुळे अखेर दोन बंधू एकत्र येत असल्याच्या चर्चा घडत असतानाच शिवसेना आणि मनसेतील दुसऱ्या तिसऱ्या फळीतील नेते एकत्र येऊन भेटून हस्तांदोलन करतायत.
एकमेकांशी संवाद साधत असल्याने आता कार्यकर्त्यांची इच्छा पूर्ण होणार का असा प्रश्नही चर्चेत आहे. संदीप देशपांडे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते आनंद दुबे यांच्या सोबतही भेट घेत फोटोशूट केलाय. त्यामुळे एकमेकांवर टीका करणाऱ्या मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेना नेत्यांच्या प्रवक्त्यांच्या भेटीगाठी आता वाढल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यांचं महाराष्ट्राच्या मनात जे आहे तेच होईल या सूचक विधानामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची शक्यता आता आणखीनच बळावली आहे. आणि पाच तारखेला होणार असलेला मराठी भाषेसाठीचा एकत्रित मोर्चा हा या एकतेचा पहिला टप्पा ठरू शकतो. दरम्यान तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.